नमस्कार मित्रांनो, सुप्रभात. मा वैष्णोदेवीच्या पावन पुण्यभूमीवरून तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करत आहे. आणि आत्ता वाजले सकाळचे 7:15. तर मित्रांनो, काल बघितलं असेल आम्ही ट्रेक करून आलो आहे, खूप मजा केली, खूप धमाल केली. ट्रेक करून झाल्यानंतर पुन्हा आलो खाली. रात्री खूप लेट झालेलो, थकलेलो, जेवलो आणि झोपी गेलो. आणि आम्ही रूमसुद्धा चेंज केले, तर इकडे अशी रूम घेतली आहे. आश्रमचं नाव मला माहिती नाही, पण आम्हाला नाईटला 100 रुपये, 100 रुपये फक्त रूम पडली आहे. आणि आता सकाळी निघतोय आम्ही वाघा बॉर्डरसाठी. मित्रांनो, हा आम्ही वाघा बॉर्डरसाठी निघतोय. तर वाघा बॉर्डरला जाणार आहे आणि बघणार आहे अनुभव आपला देशाच्या बॉर्डरचा कसा असतो, कारण तिथे परेड तर होते. आणि आम्ही सर्वजण पुन्हा एकदा एक कलर एक मॅचिंगमध्ये दिसणार आहोत मस्तपैकी. वाघा बॉर्डरसाठी स्पेशल आम्ही टी शर्टसुद्धा छापलेले आहेत. तर जाऊया आणि बघूया की वाघा बॉर्डर आपल्याला काय काय बघायला भेटणार आहे. तर ही बघा मित्रांनो आपली रूम. पहिला एंट्री केला, इथे केतनदा, कृष्णादा, देवा, नंतर इथे जितू. आणि बघा थोडा पसार आहे कारण निघतोय आता, सर्व पॅकिंग झाली आहे, सर्व रेडी झाले आहेत. एक बेड होता किंग साईज, तर इथे TV पण चालत नाही, तो आम्ही चालवला पण नाही कारण कंटाळलो रात्री. इथे सोफा, इथे मस्त की आरसा आणि इथे बऱ्यापैकी मोठा असा बाथरूमसुद्धा आहे. तर चला मित्रांनो, आता जाऊया आपण वाघा बॉर्डरला. तर चला, आपला वाघा बॉर्डरचा प्रवास असणार आहे. इथनं असणार आहे आता वैष्णोदेवी कटरामधून ते वाघा बॉर्डरपर्यंत. दादा, किती तासाचा प्रवास असणार आणि किती किलोमीटर आपला?
जवळजवळ 300 किलोमीटर आहे वाघा बॉर्डर आणि इथून आपल्याला हायवे असल्यामुळे 5 तासात तरी पोहोचू आपण.
5 तास,
5 तासात आरामात पोहोचू.
5 तासामध्ये. तर चला मित्रांनो, 5 तासाचा आपला प्रवास असणार आहे. 5 ते 6 तास वाढू पण शकतो, रोड कंडिशन माहीत नाही आपल्याला. तर जाऊया, आपला प्रवास कंटिन्यू चालू असणार आहे. आणि वाघा बॉर्डर आपण कशासाठी जातो स्पेशली?
स्पेशली संध्याकाळचा जो इव्हेंट होतो आपला परेडसाठी, त्यासाठी जातो आपण तिकडे.
ओके, तर आपल्याला मेन म्हणजे india आणि पाकिस्तानची बॉर्डर बघायला भेटणार तर आहेत. सोबत परेड बघणार आहोत, सोबत त्या परेडसोबत असणारा माहोल जे जल्लोष असतो तो सुद्धा आपल्याला बघायला भेटणार आहे. तर चला निघूया, आपल्या व्हिडिओला सुरुवात झाली आहे, तर जाऊया. आणि लास्टला मा शेरावाली सच्चे दरबार की जय.
हाय गाईस, आता आम्ही निघालोय वाघा बॉर्डरवर. आम्ही आता चाललेलो आहे.
तर मित्रांनो, तुम्ही बघितला गाडीमध्ये चढलो आहे आम्ही. गाडीमध्ये सर्व लगेज लोड केलं आहे आणि आता ब्रेकफास्ट करतोय मी आणि नीलू. तर समोसा आणि हे काय बटाटा भजी. तर आता बटाटा भजी आणि समोसा घेतला आहे नाश्त्यासाठी आणि ही चटणी आहे की काहीतरी आहे, तर ते आता खातोय आम्ही. तर या नाश्ता करायला. आणि अजून थोडं इथे अरेंजमेंट होतं आहे. तर मित्रांनो, आत्ता वाजलेत आहेत हे बघा 8:30 आणि आत्ता फायनली आपण कटरामधून एक्झिट करतोय आणि प्रस्थान करणार आहोत आता आपण वाघा बॉर्डरसाठी. तर पंजाबसाठी प्रस्थान करतोय आपण आता. तर चला बघूया, वाजले 8:30, किती वाजेपर्यंत पोहोचणार आहोत. तर बघू आपला प्रवास किती तासाचा होणार आहे. आणि इकडे हे बघा सर्वजण अरेंजमेंट करून सध्या बसतात आहे. तर चला मित्रांनो, जाऊया आपण आणि बघूया आजचा प्रवास कसा असणार आहे, काय असणार आहे. आणि मित्रांनो, प्रवासाची व्हिडिओ आपण छोटीच बनवणार आहोत. तर चला जाऊया, कंटिन्यू करूया. तर मित्रांनो, हे बघा आम्ही कंटिन्यू प्रवास करतोय पुढे. आणि हा बघा इथे ॲक्सिडेंट झाला आहे गाडीचा. हे बघा प्रवासामध्ये होतो आणि हा बघा पूर्ण बोनट बिनट फिरलाय डायरेक्ट. फोर व्हीलर ही बघा पूर्णच्या पूर्ण उलटी झाली. फोर व्हीलर ही बघा पूर्ण उलटी आहे. तर हाय स्पीडला ओव्हरटेक करत असेल त्याच्यामुळे उलटी झाली आहे आणि बेकार ठोकलं एकदम डिवायडरला. एकदम खतरनाक ॲक्सिडेंट झाला आहे, तुम्ही बघितलं असाल आता. तर आता आम्ही आहोत जम्मू काश्मीरमध्ये प्रवास करतोय. जम्मू काश्मीर तो आता पंजाब. तर चला जाऊया आपण आता, कंटिन्यू करूया प्रवास. आणि व्ह्यू जम्मू काश्मीरमध्ये खूप छान आहेत, बघू शकता बघा. आणि काही मंडळी झोपली आहे बघा इकडे, काही मंडळी खेळते मजा करते बसले काही मंडळी. तर मित्रांनो, फायनली आपली एंट्री झाली आहे जम्मू सिटीमध्ये. तर हे बघा जम्मू सिटी आता आपल्याला लागली आहे. बघा झेडिओचे शॉप, अजून इथे सुद्धा देश, इथे दादा केतनदा. तर काय केतनदा, अरे जायला हा, अरे विसर. तर इथे विनायकदा. तर विनायकदा, काय आजचा काय प्रोग्राम असणार आपला?
आजचा प्रोग्राम आपला पहिला जालियनवाला बाग, नंतर मग अट्टारी बॉर्डर, आणि नंतर आपलं राहिले ते काय?
अटारी का वाघा बॉर्डर?
अट्टारी, तेच वाघा बॉर्डर.
वाघा बॉर्डर, ओके. आणि
आणि पुढचं गोल्डन टेम्पल अमृतसरचं.
गोल्डन टेम्पल. तर हां, ते 2 दिवसात करायचं ते आपल्याला.
हा.
2 दिवसात करायचं आहे आणि मग आपला परतीचा प्रवास असणार आहे, जाणार आहोत आपण घरी. तर ते सर्व ब्लॉग बघायला भेटतील. आणि मित्रांनो, खास करून शेवटचा ब्लॉग बघा, आपण सर्वांना त्यांचे एक्सपिरियन्स आणि आलेली मजा विचारणार आहोत. तर चला, आता आपला प्रवास कंटिन्यू करूया आपण. जम्मूमधून जायचं आहे आपल्याला पंजाबमध्ये. तर चला. तर 1 तासाच्या झोपनंतर आणि 3 तासाच्या ट्रॅव्हलिंग नंतर आता सध्या आम्ही कुठेतरी येऊन पोचतोय, कारण आमचा नेटवर्क नाही अजून, त्याच्यामुळे फिक्स लोकेशन नाही सांगू शकत. तर नेटवर्क आता कधी येईल माहीत नाही. आता पंजाबमध्ये, काश्मीरमध्ये ते पण माहीत नाही. तर आता कंटिन्यू प्रवास चालू आहे. ते बघा, आपली तिकडे बस, ही मंडळी आपली सर्वजण रिलॅक्स. <laughs> आणि ते पेट्रोल भरतोय आम्ही, पेट्रोल भरायसाठी थांबलोय. हो, वाजलेत 11:30 वाजायला आले, जवळजवळ 3 तास झाले. 8:30 वाजता आपण निघालेलो. तर चला, आता पुढचा प्रवास बघूया. सध्या 1 तासाची झोप सुद्धा झाली आहे. हे बघा, सर्व झोपेत ना उठलेत सर्वजण. <laughs> अभी अभी किस जगह पे हम?
अभी है हम सांबा।
कौन सा?
सांबा, सांबा, सांबा।
तर मित्रांनो, आता आपण सांबा या जागेवर आहोत. म्हणजे पेट्रोल पंपावर थांबलेलो तर सांबा जागेवर होतो आणि इथून सरळ 5 किलोमीटर गेलात तर आहे पाकिस्तान.
अभी विक्रोली जाएंगे।
तर पाकिस्तान है. किधर जाएंगे अभी?
कटरा कौन से? रत्नागिरी, रत्नागिरी की हो?
रत्नागिरी के हम. जानते हो आप?
अरे, तुम्हारे महाराष्ट्र हर जगह घुमा यार।
क्या बोल रहे हो? हा बघा, हा ड्रायव्हर आहे, तो पण रत्नागिरी येऊन गेलाय.
तुम्हारा मुलेठी, थाना, विक्रोली, खालापुर गांव, नासिक रोड,
हो. हो, ओके. ठाण्याला पण आलाय मित्रांनो.
क्या बोलते उसको, पनवेल, न्हावा शेवा।
हो, पनवेल में भी आहे. ओके. आणि प्रतीक भाई त्यांना पाठवून नेव्हिगेशन करतात आहेत. मसाज. <laughs> चलो, कितना टाइम लगेगा अभी जाने के लिए?
4 घंटा।
जाने के लिए कितना टाइम लगेगा इधर से अभी हमारा लास्ट?
3-4 घंटे लगेंगे।
3-4 घंटे, तो 3-4.
थोड़ा खराब है ना, रोड का काम चल रहा है ना।
ओके.
ये जो एक्सप्रेस वे है ना, ये मुंबई टच होगा जाके।
हाँ. मुंबई?
Katra to Mumbai.
Katra तो मुंबई जाने वाला है.
गुजरात, महाराष्ट्र।
ओके. तर मित्रांनो, हा बाजूला एक्सप्रेस बनतोय, तो कटरावरून गुजरात महाराष्ट्राला जोडणार आहे. तर असं हे ड्रायव्हर काका बोलतात आहेत. आणि आपला अजून डिस्टन्स आहे जवळजवळ 3 ते 4 तासाचा अंतर राहिलाय.
ये लोग तो रॉड ही निकल रहा है, बाहर आ रहा है पूरा। उसको बोलना
तर जबरदस्त गाडी चालवत आहेत.
इनको अच्छा से बोलेंगे ना कि साथ हमारा ये हो गया, कहता चल चल आगे, इनको बोलना ही नहीं
<laughs> तर हे बोलतायत की दुसऱ्या ड्रायव्हरांना बोलून फायदा नाही बोलताय. बोलला की ते बोलतात तू पुढे जा. वैष्णोदेवी से, वैष्णोदेवी से,
है। हाँ बस
वैष्णोदेवी पहलगाम 300 किलोमीटर होता मित्रांनो. तर आपल्याला अशी
बहुत हरामी लोग हैं भाई,
पहलगाम है,
बहुत बुरा हुआ था यार उनके साथ भाई।
पहलगाम में
अरे तुमने अटैक करना आर्मी वालों के साथ हरिद्वार है जो ना गोली मारी आम पब्लिक को, गोली चलानी है तो जाओ आर्मी वालों के पास जाओ,
हाँ ओके, पब्लिक के पास मत आओ,
और आर्मी के सामने वो
कुछ नहीं कर सकते.
कुछ नहीं कर सकते।
पकड़ के सीधा गांड में डालेगा.
आम जनता को निशाना बनाया ना,
हाँ, आम जनता को बनाया, हमारे महाराष्ट्र के बहुत लोग मरे, वही तो.
तो अब वो भूखे मर रहे हैं, इनका कुछ नहीं गया। जो कश्मीरी आदमी है ना वो भूखा मर रहा है।
हाँ
अब इतना ज्यादा टूरिस्ट हो गया था, हद से ज्यादा।
नहीं पर नहीं, टूरिस्ट लोग घबराएंगे ना, क्योंकि इतने दूर से आएंगे और ऐसा हो जाएगा तो घबराएंगे.
अरे टूरिस्ट, अरे मैं वही कह रहा हूँ, टूरिस्ट की सबसे ज्यादा कमाई है टूरिस्ट की
हाँ वही तो है ना, कश्मीर में टूरिस्ट तो ज्यादा चलते हैं.
J&K में। अभी अमरनाथ यात्रा चालू हो गई, 3 तारीख को 4 तारीख को चालू हो जाएगी।
हाँ हाँ, अमरनाथ यात्रा ना. धन्यवाद जानकारी के लिए. तर आपल्याला खूप सारी माहिती दिली या ड्रायव्हर काकाने आणि आता आपला प्रवास कंटिन्यू करतोय. तर चला जाऊया. आणि मित्रांनो, जो पहलगाम मध्ये जो आता आपल्या जो हमला झालेला त्याच्यामुळे जो जम्मू काश्मीरवर खूप मोठा आहे ना परिणाम झाला आहे, त्याच्यामुळे त्याचा टुरिस्ट सुद्धा कमी झाले आणि त्यांचा इन्कम सुद्धा कमी झालाय. तर चला आपला प्रवास कंटिन्यू करूया आणि जाऊया आपण पुढे. तर नमस्कार मित्रांनो, welcome to Punjab. पंजाबमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर पंजाबमध्ये फायनली एंट्री केली आम्ही एक तासानंतर आणि आता आम्ही एका ढाब्यावर बसलोय. तर सर्वजण आता खाण्यासाठी बसलेत आणि आत्ता मागवलं आहे आम्ही पराठा, आलू पराठा मागवला आहे. तर आलू पराठा खाऊन लवकर निघायचं आहे, कारण आपल्याला वाघा बॉर्डरची जी परेड आहे ती बघायला भेटली पाहिजे. तर लवकर खाऊन लवकर निघायचं आहे. आणि आता सर्वजण बसलो आहे आणि हॉटेलचा स्ट्रक्चर बघा मस्त आहे की सायकल बघा कशा बनवल्या आहेत. हा बघा, पूर्ण नॉर्मल आहे पण लाईटमुळे तो शो उठून दिसतोय, मस्त वाटतोय. आणि इथे मागवलं आहे आपण. हा बघा, पोचला आपण पंजाबमध्ये आणि हे आहे मेनू कार्ड. तर चला मित्रांनो, आलू पराठा खाऊन घेऊया.